झाडे सोनार समाजाचे समाजाभिमुख कार्य, मे 18 रोजी लावून देणार सामान्य परिवाराचे झाडे सोनार भवनात निःशुल्क विवाह. जय नरहरी. महाराष्ट्राच्या विदर्भ पट्ट्यात झाडी पट्टी हा भाग असून ह्या पट्ट्यात सोनारी व्यवसाय करणारे सोनार परिवार लाखोच्या संख्येने वास्तव्यात आहेत. ह्या पट्ट्यातील सोनार व्यवसायानिमित्त लहान लहान गावात जाऊन सोनारी व्यवसाय करीत असल्याने ते त्या त्या गावातच वास्तव्यात राहिले. विदर्भातील नागपूर लगत भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली ह्या पट्ट्याला झाडी पट्टी असे म्हणत असल्याने ह्या भागात राहणाऱ्या सोनारांची ओळख झाडे सोनार म्हणून निर्माण झाली. सोनार समाजात एकूण 18 पगड जाती असून त्यातील मुख्य झाडी सोनार ही एक पोट शाखा विदर्भात लाखोच्या संख्येने आहेत. आता ह्या समाजाचे लोक सोन्याच्या व्यवसाया व्यतिरिक्त नोकरी व अन्य व्यवसायानिमित्त संपूर्ण महाराष्ट्रात वास्तव्य करतात. विदर्भातील झाडी पट्ट्यातील ह्या झाडे सोनारांचे केंद्र बिंदू म्हणून नागपूर शहर आहे. ह्या नागपुरात झाडे सोनारांची संख्या लाखोच्या संख्येने नागपुरात राहतात. व हा समाज अत्यंत सुशिक्षित व सोनारी व्यावसायिक क्षेत्रात कार्य करीत असल्याने नागपूर शहर हे त्यांचे आधार स्थान आहे. आता सोन्याच्या वाढत्या किंमती व व्यवसायात स्पर्धा निर्माण झाल्याने हा झाडे सोनार आता मागासलेल्या मध्ये गणल्या जाऊ लागला. ह्या झाडे सोनारांच्या समस्या दिवसेंदिवस वाढत आहेत. हा समाज विखुरलेला आहे. त्याच साठी ह्या समाजाचे उत्थान व्हावे म्हणून नागपुरात झाडे सोनार समाज भवनाचे निर्माण करण्यात आले. ह्या भवनांच्या माध्यमातून वर्षभर झाडे सोनार समाजाच्या समस्या दूर व्हाव्या. विदर्भातून कामानिमित्त, नोकरीसाठी, दवाखान्यात येणाऱ्यांना आपल्या हक्काचे स्थान म्हणून ह्या भवनाकडे संपूर्ण राज्यातील सोनार पाहतात. आज समाजात विवाहाची समस्या गहन झाली आहे. ह्याच भवनातून वैवाहिक समस्या, सामाजिक समस्या सोडविण्याचे कार्य केले जाते. रक्तदान शिबिर आयोजित करून महाराष्ट्रातील सोनारांना नागपूर शहरात उपचारासाठी आलेल्या समाज बांधवांना रक्त देऊन मदत केली जाते. शिक्षणासाठी आलेल्या मुलांना व काही कामानिमित्त आलेल्या समाज बांधवांना ह्या ठिकाणी राहण्याची व्यवस्था केली जाते. तर समाजाच्या परिवारात वाढदिवस, तेरवी, विवाह, साक्षगंध व अन्य कार्य कमीत कमी खर्चात व्हावे म्हणून कमी खर्चात उपलब्ध करून दिला जातो. संत शिरोमणी नरहरी महाराज जयंती पुण्यतिथी, महिलांचे कार्यक्रम व अन्य सामाजिक कार्यक्रम ह्या भवनात आयोजित करून समाजात एकतेचे भाव निर्माण केले जातात. तर ह्या भवनातील ट्रस्टची निवडणूक सामंजस्याने केली जाते व निवडून आलेले पदाधिकारी समाजाचे उत्थान व्हावे म्हणून निरपेक्ष भावनेने कार्य करतात. नागपूर शहरात अत्यंत सुंदर, सुसज्ज असा हा भवन असून ह्या भवनात संतोषी मातेचे मंदिर असून संत शिरोमणी नरहरी महाराज ह्यांचे करडोळा बनविताना मूर्ती असून अशी मूर्ती संपूर्ण महाराष्ट्रात असलेला हा पहिला भवन आहे. ह्या मूर्तीचे दर्शन घ्यायला नागपुरात बाहेरून आलेले सोनार न चुकता येतात. समाजात आर्थिक विषमता वाढली असल्याने झाडे सोनार समाजातर्फे ह्या भवनात सामूहिक विवाह सुद्धा निःशुल्क संपूर्ण साहित्य भोजन व विधी विधानानुसार संपन्न केली जातात.
त्यामुळे महाराष्ट्रातील झाडे सोनार समाजा हा भवन एकमेव हक्काचे भवन असून इतवारी येथे हा भव्य भवन आहे. ह्याच भवनात दिनांक मे 18 रोजी एका झाडे सोनार परिवाराचे विवाह निःशुल्क लावून देण्यात येणार असून या विवाह समारंभाला संपूर्ण महाराष्ट्रातून झाडे सोनार समाजाचे पदाधिकारी विवाहित जोडप्याला आशीर्वाद देण्यास उपस्थित राहणार असून हा विवाह समारंभ सुंदर व्हावा म्हणून झाडे सुवर्णकार सेवा समाजाची संपूर्ण टीम, महिला टीम व युवक टीम कार्य करीत असून संस्थेचे अध्यक्ष नरेश मस्के यांनी ह्या विवाह सोहळ्याला झाडे समाज बांधव व पदाधिकारी यांनी उपस्थित राहून नववधू वरास आशीर्वाद द्यावे व पारिवारिक कार्यक्रम ह्या भवनात करण्याचे आवाहन स्वर्णकार समाज प्रसार वाहिनी Rugved Suwarna Warta केले आहे. धन्यवाद. जय नरहरी.
थोडं झूम करून घ्या. समोर ये दोन पाऊल. संत शिरोमणी नरहरी महाराज की जय. संत शिरोमणी नरहरी महाराज की जय. फोटो घ्या आता.